सस्ने जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब गुरुवर्य यांच्या 9 फेब्रुवारी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात रोड सेफ्टी मॅरेथॉन 2025चे आयोजन केलेले आहे. या स्पर्धेसाठी सहभाग घेणाऱ्यांचे फुल झालेले आहे, सहभाग फुल झालेला आहे. तरी येणाऱ्या स्पर्धकांनी यात भाग घेऊ शकता, पळू शकता. सकाळी 5:30 वाजता स्पर्धा चालू होईल. थांबू जरा, थांबू. सकाळी स्पर्धा 9 फेब्रुवारीला रविवारी बरोबर 5:30 वाजता चालू होईल. तरी सर्व स्पर्धकांनी व सहभाग होणाऱ्या सर्व मॅरेथॉन व हेल्थसाठी पळणाऱ्या व रस्ता सुरक्षा अभियानात अंतर्गत भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांनी व क्रीडाप्रेमींनी त्यात सहभाग घ्यावा व जास्तीत जास्त आपण बहुसंख्येने त्या कार्यक्रमात उपस्थित राहून कराड शहरात रोड सेफ्टी मॅरेथॉन मी माझी स्वतःची सेफ्टी करू शकतो यासाठी व आपल्या घरातील जनजागृती करण्यासाठी व कराड शहरात रस्ता सुरक्षा अभियानाची जनजागृती होण्यासाठी सर्व कराड तालुका व कराड शहरातील सर्व लोकांनी सहभागी व्हावं असे बोलतो. जय हिंद.
दरवर्षी तुम्ही कबड्डीचं आयोजन करता, पण यावेळी तुम्ही मॅरेथॉनचं आयोजन केलं, काय सांगाल?
तर सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम करतो. त्यातला कबड्डी हा एक उपक्रम मुख्य आहे. पण यावेळी माननीय शिंदे साहेबांनी, गुरुवर्यांनी आपल्याला लिबर्टी मजदूर मंडळाच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी 23.5 कोटी रुपये दिलेले आहे. त्याचं काम चालू झाल्यामुळं तिथं आता स्पर्धा घेता येऊ शकत नसल्यामुळे आपण रोड मॅरेथॉन घेतो आणि रोड सेफ्टी मॅरेथॉन हा बी साहेबांचा एक नवीन उद्देश, अजेंडा लावलेला आहे. त्या अजेंड्यात आम्ही आताही काम करत आहे.